माणसाला काळीमा भासणारी ही घटना तेलंगणामध्ये घडली आहे. एक डॉक्टर असलेली मुलगी जी शिकून, जिचं वय असतं सत्तावीस वर्ष, शिकून मोठी होते आणि तिची एकच इच्छा असते की गावातल्या गोरगरीब जनतेला मदत करायची. त्याच पद्धतीनं ती आपलं काम करत होती. तिने डॉक्टरची डिग्री घेतली. त्यानंतर आपल्या घरूनच तेलंगणामधून एका छोट्याशा गावावर, त्या गावाचं घरापासून जवळजवळ चाळीस किलोमीटर अंतर होतं आणि हीच मुलगी त्या गावामध्ये जाऊन गोरगरीब लोकांची कमी पैशामध्ये सेवा करायची. तिचं रोजचं रुटीन असायचं, सकाळी सकाळी घरून निघायचं आणि आपली जी स्कूटी आहे ती टोलनाक्यावर लावायची. टोलनाक्यावर स्कूटी लावल्यावर तिथून ती बसने पुढचा प्रवास करायची गावाकडचा. त्यानंतर संध्याकाळी कधीकधी तिला उशीर व्हायचा. पण एक दिवस असं काही घडलं, त्यामुळे ह्या मुलीचं जीवन बर्बाद झालं. तर याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर ही जी मुलगी आहे हिचं नाव होतं रेखा. रेखा ही सर्वसामान्य कुटुंबातली होती आणि तिची फक्त एकच इच्छा होती की सर्वसामान्य लोकांना मदत करायची. आणि त्याच पद्धतीनं एक दिवस सकाळी सकाळी ती निघते. कुटुंबामध्ये त्या दोन बहिणी होत्या, तिचे वडील शिक्षक होते आणि आई जी होती ती हाऊसवाईफ होती. अशा पद्धतीनं त्यांचं कुटुंब होतं. रेखा ही सकाळी नऊ वाजता आपल्या क्लिनिकला निघायची आणि टोलनाक्यावर येऊन ती आपली बस पकडायची. बसमधून ती संध्याकाळी लवकर म्हणजे सव संध्याकाळी लवकर सुटायची. सुटल्यानंतर एक तिथलेच व्यक्ती त्यांना बसपर्यंत सोडायचा. त्यानंतर रेखा कशीबशी सात साडेसातच्या आसपास टोलनाक्यावर यायची आणि तिथून आपली स्कूटी घेऊन पुन्हा घरी यायची. डेली रुटीन असंच रेखाचं चालू होतं. एक दिवस होतं असं की जी रेखा असते ती सकाळी आपली स्कूटी टोलनाक्यावर लावते आणि तिथंच एक ट्रक उभी असते आणि त्या ट्रकपाशी चार पोरं असतात. एकदम टुकार पद्धतीचे पोरं असतात. ते त्या मुलीला बघून थोडासा इशारा करतात. त्यानंतर ती मुलगी काही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. पण त्या मुलांच्या डोक्यामध्ये एकच प्लॅन असतो की ह्या मुलीचा फायदा घ्यायचा. त्याच पद्धतीनं जी रेखा असती ती आपल्या कामानिमित्त क्लिनिकला तिथून बसमध्ये बसून जाते, आपली स्कूटी तिथं लावते. मुलं रात संध्याकाळपर्यंत तिथंच थांबतात. त्या मुलीची रेखाची जी स्कूटी आहे तिची हवा सोडून देतात. हवा सोडल्यानंतर जेव्हा रेखा तिथं येते, आल्यानंतर ती बघते, गाडीवर बसते. तेवढ्यात ती गाडी चालू करते, निघणारच असते. तेवढ्यात मागून एक ट्रकवाला येतो जो थांबलेला असतो. सकाळी जो पूर्णपणे तो लक्ष ठेवून होता रेखा कधी येते. त्यानंतर तो येतो आणि बोलतो, मॅडम तुमच्या स्कूटीची हवा गेली आहे. त्यानंतर रेखा बोलते, इथं जवळ आसपास कुठं पंक्चरवाला आहे का? तर तो म-, माणूस बोलतो, नाही नाही, इथं पंक्चरवाला आहे पण लांब आहे. मी माझ्या एका काम करणाऱ्या व्यक्तीला सांगतो, तो तुमची स्कूटी पंक्चर काढून आणेल. मग त्यानंतर रेखा त्या पोराला ही स्कूटी देते आणि ती तिथंच थांबते.
रात्रीचा अंधार होता, दहा साडेदहा अकरा वाजले होते. रेखा एकटीच तिथं, आजूबाजूला वाहनं खूप जात होती पण मदतीला कोणीही नव्हतं. त्यानंतर रेखा आपल्या बहिणीला छायाला कॉल करते आणि तिला सांगते की छाया, मला इथं खूप भीती वाटत आहे, माझी स्कूटी जी आहे पंक्चर झाली आहे, मला खूप भीती वाटत आहे. हे सांगितल्यानंतर जी छाया असते तिला नाईट शिफ्ट असते, त्यामुळे ती जागच होती रात्रभर, पण ती कामामध्ये थोडीशी बिझी होती. त्यामुळे ती रेखाला बोलते, रेखा मी थोडंसं कामामध्ये आहे, मी तुझ्याशी नंतर बोलते आणि बघ स्कूटी तिथं लाव आणि कॅब करून तू घरी ये, असं ती सांगते. पण रेखा बोलते की माझी स्कूटी देखील इथून चोरी जाऊ शकते. त्याच पद्धतीनं जी रेखा असते छायाला एक दोन कॉल करते, पण छाया काय तिच्याकडे जास्त लक्ष देत नाही. काही वेळानंतर छाया जेव्हा तिला कॉल करते तेव्हा रेखाचा फोन बंद झालेला असतो. छायाला थोडीशी भीती वाटते. छाया जेव्हा कामावरून घरी येते तेव्हा घरी आई पण बोलते की रेखाचा अजून काही पत्ता नाही आहे. आई बोलते आपल्याला रेखाला सापडायला जायला हवं. त्यानंतर जी छाया असते ती सांगते की ताईची स्कूटी पंक्चर झाली होती. त्यानंतर आई आणि रेखा म्हणजे छाया टोल नाक्यावर जातात, पण तिथं कुठेही त्यांना रेखा सापडत नाही. त्यानंतर होतं असं, जे चार मुलं जे ट्रक ड्रायव्हरसोबत असतात त्या मुलीला रेखाला तिथून उचलतात, तिची स्कूटी घेतात, तिला एका घनदाट जंगलामध्ये घेऊन जातात आणि तिच्यासोबत शारीरिक संबंध करून तिची तिच्यासोबत त्याच्या शरीराला खूप त्रासदायक अशा जखमा देतात. त्यानंतर त्या मुलीला जिवंत ट्रकमध्ये टाकतात. टाकल्यानंतर तिची स्कूटीची नंबर प्लेट ते सगळं काही काढून घेतात आणि तिच्या स्कूटीमध्ये हवा भरून आणतात. या सगळी जी घटना सुरू होती ही घटना त्या पेट्रोल पंपापासून सुरू होती. त्यातले दोन पोरं पेट्रोल पंपावर पेट्रोल आणण्यासाठी जातात, त्यांना पेट्रोल लागत होतं, त्या हिशोबाने ते पेट्रोल पंपावर जातात, पण ते पूर्णपणे तोंड बांधून गेलेले असतात, जेणेकरून आपला चेहरा कुठल्याही सी सी टी व्ही फुटेजमध्ये आला नाही पाहिजे, त्या हिशोबाने ते सगळं काही करतात. आणि त्या टोल नाक्यापासून तीस किलोमीटर अंतरावर ते गेल्यानंतर रेखाला तिथं टाकतात आणि तिच्यावर पेट्रोल टाकून तिला तिथं जाळून टाकतात. त्यानंतर ते पोरं चार फरार होतात. फरार झाल्यानंतर, कारण रेखाचा त्यांनी आधी तर तिच्यासोबत शारीरिक संबंध केले होते आणि त्यानंतर तिला जिवंत जाळलं होतं. पहाटे दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेची वेळ असते, एक दूधवाल्याला ती तिथं काहीतरी जळताना दिसतं. त्यानंतर त्याला ती दिसते की ही बॉडीच आहे म्हणून. त्यानंतर तो पोलिसांना कळवतो. इकडं घरचे पण शांत नव्हते. जी छाया होती तिला जेव्हा कळलं की रेखा अजूनही घरी आली नाही, ती पोलीस स्टेशनमध्ये धाव घेते, पण तिथं बिलकुल कुणीही तिची कंप्लेंट दाखल करीत नाही. त्यामुळं ही गोष्ट पूर्ण सोशल मीडियावर व्हायरल होते आणि संपूर्ण भारतामध्ये, जिल्ह्यामध्ये ही सगळी बातमीची चर्चा होते.
त्यानंतर तिथं एस आय टीची नेमणूक होते. एस आय टी जेव्हा तिथं येते आणि ज्या लोकांनी रेखाची केस दाखल घेतली नव्हती, म्हणजेच केस दाखल केली नव्हती छायाची, त्या पोलिसांना निलंबित करण्यात येतं. त्यानंतर तिथं नवीन पोलीस येतात आणि चौकशीला सुरुवात करतात. सर्वात आधी पोलीस त्या डेड बॉडीपाशी जातात, तिथं सगळं काही बघतात, त्या दूधवाल्याला पण विचारतात, तुम्हाला हे कधी दिसलं, काय झालं, सगळा काही प्रकार त्याला विचारतात. तो सांगतो की मला मी सकाळी जेव्हा पाच वाजता दूध विकण्यासाठी बाहेर पडलो तेव्हा मला इथं काहीतरी जळत होतं. त्यानंतर काही वेळानंतर मला कळालं की ही डेड बॉडी आहे. त्यानंतर मी पोलिसांना कॉल केला, असं तो सांगतो. या प्रकरणामध्ये पोलिसांना छाया आणि तिचं कुटुंब मदत करायला तयार होतं आणि ते बोलतात की आम्हाला लवकरात लवकर आमच्या रेखाला आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्यानंतर पोलीस स्टेशनवर पण दबाव आला होता, कारण सर्व लोक हे चिडलेले होते, कारण चार मुलांनी एका मुलीवर तिची संबंध बनवून तिची हत्या केलेली असते. त्यामुळे हे प्रकरण संपूर्ण भारतामध्ये न्यूज माध्यमातून गाजलं होतं. त्यामुळे पोलिसांवर पण दबाव येत चालला होता. त्यामुळं पोलीस पेट्रोल पंपावरचा C C T V footage, त्यानंतर पंक्चरवाला या सगळ्यांची चौकशी करतात. तेव्हा पंक्चरवाला सांगतो की रात्रीच्या सुमारास दोन स्कूटीवर लोक आले होते आणि त्यांनी माझ्या दुकानावर हवा भरली, ती स्कूटी पंक्चर नव्हती असं देखील त्यांना समजतं. त्यानंतर पेट्रोल पंपावर जेव्हा पोलीस चौकशीसाठी जातात तेव्हा तो व्यक्ती बोलतो, मी त्यांना माझ्याकडे पेट्रोलसाठी आले होते, त्यांना दोन लिटर पेट्रोल पाहिजे होतं, पण मी काय त्यांना बाटली असल्यामुळे पेट्रोल दिलं नाही आणि ते तोंड बांधून होते आणि काहीतरी गडबड नक्कीच होती असं पेट्रोल चालक सांगतो. त्यानंतर पोलीस पुढच्या पेट्रोल पंपावर जातात तेव्हा त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्या दोन मुलांचा चेहरा पोलिसांना समजतो, दिसतो त्या C C T V footage माध्यमातून. त्यानंतर त्या दोन मुलांचं केज बनवून ते पूर्ण सर्क्युलेट करतात आणि त्यांची चौकशी करायला पोलीस सुरुवात करतात. त्यानंतर पोलिसांपुढे एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये जी ट्रक होती त्या ट्रकमध्ये मुलीला टाकून त्यांनी नेलं होतं आणि जवळजवळ हे अंतर तीस किलोमीटर होतं. त्यामुळं एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्या ट्रकचा नंबर कॅप्चर होतो आणि पोलिसांना त्या मुलांची धागा हाती लागतो. त्यानंतर जे पोलीस असतात त्या ट्रकच्या नंबरवरून त्या मालकाचा तपास काढतात, त्या मालकाला पकडतात. मालकाला पकडल्यानंतर त्याच्यासोबत जे तीन जण होते त्याचे पण तो नावं घेतो. त्यानंतर पोलीस त्यांना संपूर्ण घटनाक्रम सांगतात आणि त्यांना विचारतात, तुम्ही असं का केलं? तर ते मुलं आधी तर बोलतात आम्ही असं काहीही केलेलं नाही आहे, पण जेव्हा पोलीस त्यांना सक्तीनं विचारतात, त्यांना मारतात, तेव्हा ते सांगतात की आम्हीच त्या मुलीला मुलीसोबत अशा पद्धतीनं कृत्य केलं आहे. त्यानंतर पोलिसांकडून त्यांना खूप मारलं जातं. त्या घरच्यांचे जे घर चार मुलं होते त्यांचे घरचे देखील त्यांना म्हणत होते की यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. तर ही सत्य घटना होती तेलंगणामधली. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करायला विसरू नका.